स्वानुभवातून, आचरणातून निर्माण झालेलं स्वतः देवानी बरं का, लक्षात ठेवा. जगद्गुरु तुकोबारायांचे गुरु कोण? तर स्वतः भगवंत, स्वतः भगवंत. नव्हे नव्हे संत ते देव, देव ते संत. अवतार धारण करावा लागला जगद्गुरु तुकोबारायांना, त्रास सहन करावा लागला. मग जे जे अवतारी पुरुष होऊन गेले, लक्षात ठेवा, जे जे अवतारी पुरुष झाले आतापर्यंतचे, त्यांना त्रास हा सहन करावाच लागला. कारण कलीच्या युगात राहणारी व्यक्ती अनादिकालच्या संस्कारामुळं ते संस्कार त्याला चांगल्या गुणाकडे येऊ देणार. पहा तुम्ही, अनादिकालचे संस्कार एवढे, लक्षात आलं का, वाईट संस्कार बरं का, आणि अनादिकालचे चांगले संस्कार हे एवढे खोली भरून आहेत. समजा उदाहरण देऊन मी सांगतोय, अलीकडचे भेसळ किर्तनकार कसे तयार झाले. तत्वज्ञानाचं रुजलेलं बीज संत तुकाराम महाराज बीज किंवा संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा यावरती चिंतन आहे माझं. तर तेवढा तो वाईट गुण घालवण्यासाठी हे तत्वज्ञान, देवाकडील तत्वज्ञान हे जगद्गुरु तुकोबाराय यांच्या स्वरूपात अवतरलं. आणि पुढे काय घडलं तर जसं की पुढे काय घडलं ते पहा. जसं की पातेलभर, मोठं पातेलभर किंवा बॅरल भरून पवित्र दूध आहे, म्हणजे हे तत्वज्ञान आहे, चांगलं तत्वज्ञान आहे. दूध पवित्र आणि गोड, त्याच्यासाठी ज्ञानेश्वरीमधील ओव्या बघा. या चांगल्या गुणामध्ये वाईट जे चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून वाईट जे गुण आलेले होते ते काही एका जन्मात सर्व जळतील असं नाही. या संपूर्ण एवढ्या दुधामध्ये एकच थेंब रॉकेलचा टाका किंवा पेट्रोलचा टाका, तुम्हाला वास दुधाचा येतोय, रॉकेलचा येतोय का पेट्रोलचा येतोय तो पहा.
तुम्हाला वास हा अहंकारयुक्त रॉकेलचा किंवा पेट्रोलचाच येईल. प्रत्येकजण स्वतःला श्रेष्ठ समजतो. हे बा आपल्याकडे आहे ते जगाला देत जावं, जगाने मान्य करो अथवा न करो. मी माझ्या मनातील तुकोबाराय यांचं तत्वज्ञान कशा पद्धतीनं हे बीज रोवलं गेलं आणि बीज का साजरी करावी, कोणी साजरी करावी, हा मुख्य विषय आहे. तर जगद्गुरु तुकोबाराय ज्या ज्या वेळेला तत्वज्ञान सांगायचे, बरं त्यांच्या वाचेला विसावा नव्हता बरं का, लक्षात ठेवा. नेघे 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 माझी वाचा विसावा, बघा तो अभंग, तुका म्हणे हवा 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 साधावा, पूर्ण अभंग बघा, म्हणजे लक्षात ठेवा. वाचेला विसावाच नाही, नवे नवे या कार्यक्रमाला गेले तरी सुद्धा बरं का वाचा चिंतनामध्येच असायची. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी हे तर असायचंच. मग आता हे अभंग भंडारा भाम डोंगर याच्यावर जाऊन तिथे आता तुम्हाला दृश्य वेगळं दिसतंय, पण पूर्व पूर्व काय होतं, जंगल होतं ते पूर्व. त्या जंगलामध्ये असणारे प्राणी, त्या जंगलामध्ये असणारी माकडं, त्याच्यामध्ये असणारे पशुपक्षी, त्याच्यामध्ये असणारी कोकिळा, लक्षात आलं का? सर्व प्रकारचे, त्याच्यामध्ये असणारे विंचू, इंगळी, सर्प, हे ज्या वेळेला तत्वज्ञान त्यांचं बाहेर पडत होतं त्यावेळेला ह्या सर्व सृष्टीतील जीवाला, नवे नवे झाडांना सुद्धा समाधी अवस्था प्राप्त होत होती. आलं का लक्षात? त्यांच्याकडून हे तत्वज्ञान नाविलाजास्तव का होईना परंतु ऐकलं गेलं. लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते. अगदी गटरीत पडलेल्या, नरकामध्ये पडलेल्या किड्याकडून सुद्धा हे तत्वज्ञान ऐकलं गेलं. मग जिथे नाम ऐकलं जातं, लक्षात ठेवा, एक नाम, एक नाम ऐकलेलं, श्रवण केलेलं, लक्षात ठेवा, सर्वात श्रेष्ठ भक्ती कोणती आहे तर श्रवण भक्ती. नवविधामध्ये पहिला नंबर श्रवणाचा लागतो. श्रवण केल्याशिवाय मग ती कशाही पद्धतीनं असू द्या, नाविलाज असतो असू द्या, कीर्तन ऐकायला येणाऱ्यामध्ये तर काय सर्वजण चांगले होते. काही पंडितांचे शास्त्रींचे लोक असायचेच ना की जे निरोप नेऊन पोचवायचे. सर्व प्रकारचे जीव त्यांच्या या हे तत्वज्ञान त्या जीवाकडून ऐकलं गेलं, ते त्यांच्याकडे हे संचित म्हणून राहिलं. आणि मग ते बीज, ते बीज तत्वज्ञानाचं बीज ह्या सर्व विश्वातील सर्व ऑर्गॅनिझममध्ये, जीवामध्ये रुजलं गेलं. लक्षात ठेवा, बीज का साजरी करायची आणि ती का आवश्यक आहे, प्रत्येक जीवाला ह्या बीजाची आवश्यकता काय. परंतु आपला समाज असा आहे, लक्षात ठेवा, ज्यांनी बीज रोवलं त्याला समाज डावलू लागला. इतर समाजाचं बघा तुम्ही, जर मुस्लिम समाजाकडे तुम्ही गेला तर ते अल्लाची प्रार्थना प्रथम नाहीत करत, मोहम्मद पैगंबराची, साधू पैगंबरांची प्रथम प्रार्थना करतात. ख्रिश्चनमध्ये गेला तर तिथं ज्यांच्या तोंडून हे महावाक्य बाहेर पडलं, O God forgive them because they don't know what they do, असे आमचे महान संत येशू ख्रिस्त, त्याला त्या समाजातील लोक प्रथम त्यांना देव मानतात. ध्यानात आलं का? किंवा माऊलींनी वर्णन केल्याप्रमाणे भगवंताकडे जाण्याचं द्वार संत हाची दारवंटा मंदिराचं द्वार आहे. लक्षात आलं तुमच्या? हरिपाठ म्हणतो आपण, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, पर देवाचं द्वार कळलं पाहिजे ना. हे बीज लक्षात ठेवा वेगवेगळ्या प्रकार. मग माकडाने ऐकलं असेल पण ते संस्कार जात नाही, म्हणून काय काय जण पहा तुम्हाला लक्षात येतील कीर्तनात असे माकडाप्रमाणे उड्या हाणतात. ध्यानात आलं? अंगी ब्रह्मरस ठसावला, पण ते अनादिकालचे गुण लक्षात आलं तुमच्या? काय काय नुसतेच सापासारखे इकडून तिकडे तिकडून इकडे वळवळ करतात. मनुष्य जन्माला आले हो, परमार्थिक कार्य त्यांच्याकडून घडू शकतंय, पण हे कार्य घडत असताना काय जण बघा तुम्ही, कोणी बी काय बी सांगू द्या, विश्वासच नाही त्यांचा. ध्यानात आलं? कुत्र्यासारखे भुंकत राहणार तर भुंकणार, कुणी काही सांगू सांगतच असते, धंदाच आहे त्यांचा. या अवलादी अनादिकालचे संस्कार म्हणजे काय? मात्र हे तत्वज्ञान घेऊन प्रत्येकामध्ये हे रोवलेलं जे बीज आहे, खूप काही म्हणजे ऐकत नव्हते असून सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचं समोर कीर्तन चाललं, कीर्तनाला बाजू देऊन जात होते. ध्यानात ठेवा.
नामस्मरण आयुष्यामध्ये कधी केलेलं नाही, ज्यांना फक्त मारामारी आठवली, ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या प्रकारे ऐकलं त्या त्या प्रकारचे संस्कार त्यांच्या पदरी या तत्वज्ञानाबरोबर भरले गेले आणि तेच तत्वज्ञान कोकिळीने ऐकलं. कोकिळीने ऐकलं गायनाचार्य, एका चढीत एक गायनाचार्य. आलं का लक्षात? भगवंताच्या नामाचं नामस्मरण कसं करायचं कावळेने बी ऐकलं. आता मी जास्त फापट पसारा लावत बसत नाही, परंतु ज्यांचं ज्या प्रकारे ज्ञान आहे त्या प्रकारे हे तत्वज्ञान ज्याच्यामध्ये ज्या ज्या प्रकारे ज्या ज्या देहामध्ये रुजले गेले ते ते देह अनेक योनीतून फिरून, कारण फेरा पूर्ण केल्याशिवाय मनुष्य जन्म नाही आणि सर्व पाप जळण्यासाठी ज्यांनी अंतकरणापासून ऐकलं असं शुद्ध तत्वज्ञान बाहेर पडलं. मग तत्वज्ञान सांगणारे किंवा फक्त कीर्तनात तत्वज्ञानाशिवाय दुसरं काय नाही, थोडे कीर्तन करायचं का, शुद्ध स्वरूपाचं ज्ञान देणार, कीर्तनात तमाशा आणणारे बी कीर्तन करायचे. लक्षात आलं? काही जण तमाशामध्ये कीर्तन करणारे, पण हे सर्व बीज आलेलं सर्व बीज जे तत्वज्ञान आहे, जगद्गुरु तुकोबाराय यांचे म्हणजे डायरेक्ट शिष्य असं नाही म्हणू शकत आपण, परंतु हे तत्वज्ञान खुंटीत न राहता वेगवेगळ्या जीवामध्ये पसरलं. तुम्ही जे म्हणता ना खून झाला खून झाला, बरं का, मान्य आहे तुम्ही म्हणता ते सुद्धा मला मान्य आहे. तुम्हाला मत जर सांगता येत नसेल, त्याचा अर्थ जर सांगता येत नसेल, त्याप्रमाणे सुद्धा I am agree. पर खून झाल्यानंतर जे हे रक्ताचे थेंब पसरले ना, हे पसरलेले थेंब, त्या प्रत्येक थेंबामध्ये तत्वज्ञान होतं. ते तत्वज्ञान पसरलं, कमी नाही झालं बरं का. आणि तेच तत्वज्ञान अलीकडचे जे कीर्तनकार आहेत त्यांच्या स्वरूपात, मग ती कसेही असू द्या माझे कीर्तनकार, येते का लक्षात?
अतितत्वज्ञान आहे त्याला वाटणारच ना तो भेसळ आहे. मी मुद्दाम शब्द सध्याचे भेसळ किर्तनकार कसे तयार झाले हे हेडिंगला थंबनेलला मुद्दाम टाकलेलं आहे. अहो भेसळ असू द्या, परंतु कीर्तनकार आहेत हे काय कमी? समाजाला चार ज्ञानाच्या गोष्टी सांगतात हे काय कमी? हं? का तुम्ही फार तत्वज्ञान सांगत असल्यामुळं तुम्ही इतरांना नावे ठेवून आपण किती शहाणा आहोत हे दाखवता का? याच्या विरोधात आहे. अहो महत्वाची गोष्ट ही, या देहावर जिवंतपणे त्यांनी माळ ठेवली हे काय कमी? जिवंतपणे देहावर तुळशीपत्र त्यांनी ठेवलं, माळ परिधान केली, हे काय कमी आहे तेवढं मला सांगा. आणि हे पहिले एकच जगद्गुरू तुकोबाराय होऊन गेले, परंतु त्यांचा खून झालेले म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, आम्हाला त्याचं देणं घेणं नाहीये, आम्ही आमच्या तत्वाशी ठाम आहे. हे जे सगळं बीज आता कीर्तनकाराच्या स्वरूपामध्ये, गायनाचार्यांच्या स्वरूपामध्ये, वादन करणाऱ्यांच्या स्वरूपामध्ये जे दिसून येतं ते जगद्गुरू तुकोबारायांचं बीज आहे. येतं का लक्षात? मुंगीला चालताना विचार करावा लागतो. त्या दिंडी सोहळ्यामध्ये माऊलींच्या तुकोबारायांच्या आषाढी वारीला विचार करावा लागतो. एवढं बीज, एवढं रक्त पसरलं असेल, गोठलं नाही. मागील परंपरा गोठण्याची होती. ज्ञानोबारायांनी जे निवृत्त निवृत्तीनाथाकडून जे श्रवण केलं तेच केलेलं श्रवण तोंडातून बाहेर पडलं. ज्ञानेश्वरीच्या रूपात ते ज्ञान जन्माला आलं. तिथे खरा पाया रचला. लक्षात आलं? आणि तो अभंग पूर्णपणे पाहून घ्या. कोण खांब झाले, लक्षात आलं? कोणी ज्ञानाचा विस्तार केला. आणि पुढे अतिशय महत्वाच्या गोष्टी ह्या येणार आहेत. तुकोबा झाला कळस. काय म्हणतील महाराज, हे चुकीचं आहे पूर्णपणे, तुम्ही बोलताय हे, तुम्ही लई शाणं बनू नका, असं बी म्हणताय, असे बी म्हणणार आहे. मी अगोदरच बोलून गेलो, हे अतितत्वज्ञान जे झालं की असं अहंकाराने छाती फुगते जरा थोडीशी.
त्यांना वाटतं की आपलंच ऐकून घ्यावं सगळ्यांनी. लक्षात आलं? अरे परंतु बीज हे सगळीकडे पसरलंय रे, ध्यानात आलं का? आणि तुझ्याकड जे गुण आहेत ते सर्वांकडे आहेत, फक्त कमी जास्त प्रमाणाने असू शकतील. परंतु या देहावरती जिवंतपणे तुळशीपत्र ठेवणं आणि या संप्रदायामध्ये येणं आणि त्यातल्या त्यात स्त्रियांनी मुलींनी या संप्रदायात येणं एवढं सोपं काम नाही. हे माझ्या जगद्गुरू तुकोबाराय, जगाचे गुरु आहेत. आलं का लक्षात? जगद्गुरू शंकराचार्य कृष्णवंदे जगद्गुरू, लक्षात आलं का? आणि जगद्गुरू तुकोबाराय हे बीज रोवून हे आजकालचे कीर्तनकार प्रवचनकार ते कुणाच्या मते भेसळ असतील, परंतु आहेत हे काय कमी आहे, आहेत हे काय कमी आहे? तुम्ही का दुःखी आहे? कारण तुम्ही कम्पेअर करताय. अहो त्यांच्याकडे जो अंश आहे तोच आपल्याकडे असावा अशी अपेक्षा करणं म्हणजे हे शुद्ध बावळटपणाचं लक्षण आहे. पण त्यांच्यामध्ये ती शुद्धता थोडी का होईना आहे, म्हणजे आपण सर्वांचा बाप एकच आहे हे समजून ज्या वेळेला तुम्ही चालाल त्यावेळेला या विश्वातली कोणतीही शक्ती तुम्हाला हरवू शकत नाही. आणखी मला वैकुंठ गमन सोहळ्याबद्दल बरंच काही बोलायचं आहे. सगळ्या शंका कुशंका सगळ्याचं निरसन माझ्या मनातील तुकोबाराय आहे. हे माझं पर्टिक्युलरली मत आहे म्हणून सांगतो. मी पाठ केलेलं नाही, काही नाही, किंवा पाठ करून करत बी नाही. फक्त आज्ञा आहे त्यांची, ते मी तुमच्यापर्यंत आणून या देहाच्या साहाय्याने प्रयत्न करतोय. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.